नववीच्या एका विद्यार्थिनीला परीक्षेला बसण्यापासून रोखण्यात आले आणि तिने घरी येऊन आत्महत्या केली. विद्यार्थ्याची फी जमा झाली नाही. शाळा प्रशासनाने त्याला सर्वांसमोर अपमानित केले आणि परत पाठवले. ती विद्यार्थिनी रडत घरी पोहोचली आणि थेट तिच्या खोलीत गेली. विद्यार्थिनी पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. काही वेळाने जेव्हा आई खोलीत पोहोचली तेव्हा तिला तिच्या मुलीचा मृतदेह दिसला. कुटुंबियांकडून माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृतदेह फासावरून खाली उतरून शवच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पोलिसांनी मुख्याध्यापकासह पाच जणांविरुद्ध एफ I R दाखल केला. मांधाता पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिताईपूर गावात ही घटना घडली आहे. पिताईपूर येथील रहिवासी कमलेश प्रजापती यांची मुलगी रिया ही मांधाता येथील कमला शरण यादव इंटर कॉलेजमध्ये नववीत शिकत होती. विद्यार्थ्याची परीक्षा सुरू आहे. त्याच्याकडे आठशे रुपये फी थकली होती.